स्त्री ही सृष्टीची शक्ती मानली जाते. असे कोणतेच काम नाही की जी स्त्री करू शकते. सध्या लोकल ट्रेनमधला एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. चालत्या लोकल ट्रेनमध्ये एका वयोवृद्ध आईने गरोदर महिलेची प्रसूती केली आणि महिलेने सुखरूप बाळाला जन्म दिला. या बाळाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे आणि प्रसूती करणाऱ्या महिलेचे कौतुक केले जात आहे. गरोदर महिलेची प्रसूती करणाऱ्या वृद्ध आईचे मुलीने इंस्टाग्रामवर पोस्ट करत याविषयी माहिती दिली की तिने तिच्या आईबरोबर नवजात बाळाचा व्हिडिओ शेअर केला. याविषयी माहिती दिली. तिने कॅप्शनमध्ये लिहिले की आज पहाटे माझ्या आईने लोकल ट्रेनमध्ये प्रसूती केली, तेही बरोबर कोणीही साहित्य नसताना. हे सुखरूपपणे पार पडले. तिला मदत करणारे काही महिलांचे व माझ्या आईचे खूप कौतुक. आई, मला तुझा अभिमान आहे. हा व्हिडिओ तीन दिवसापूर्वी शेअर करण्यात आलेला आहे. लोकल ट्रेनमध्ये मेडिकल साहित्यसुद्धा असायला पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.